नमस्ते मित्रांनो, 1 फेब्रुवारी 2025 ला केंद्रीय बजेट मांडलं गेलं, परंतु बऱ्याच लोकांना बजेट म्हणजे काय, अर्थसंकल्प म्हणजे काय हेच कळत नाही. आणि ज्या लोकांना कळतं ते पाहतात की आमच्यासाठी बजेटमध्ये काय आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये बजेट म्हणजे काय आणि तुमचं उत्पन्न कितीही असलं तरी ते उत्पन्नावर किती टॅक्स लागेल हे कसं काढायचं आजच्या व्हिडिओमध्ये कळेल. तुम्ही कोणत्याही वयोगटाचे असू द्या, कोणताही शाळेतला मुलगा असू द्या, कोणताही कॉलेजचा मुलगा असू द्या, त्याला जर तुम्ही सांगितलं की माझ्या उत्पन्नावर किती टॅक्स लागेल काढून दे, तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तो मुलगा तुम्हाला तुमचा टॅक्स किती भरावा लागेल हे काढून देईल. एवढा सोपा आजचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला सुरू करूया. तर मित्रांनो, बजेट म्हणजे काय किंवा अर्थसंकल्प म्हणजे काय, तर सरकारला सरकार चालवण्यासाठी किंवा देश चालवण्यासाठी पैशाची गरज असते. परंतु पुढच्या येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये हे पैसे कुठून येतील आणि हे पैसे सरकार कुठं खर्च करेल याचा जो ताळमेळ असतो, जो अंदाज असतो, तो ज्या पत्रकात मांडला जातो त्याला अंदाजपत्रक किंवा बजेट किंवा अर्थसंकल्प असं म्हणतात. सरकारला येणाऱ्या आर्थिक वर्षात, आता आपल्या देशाचं आर्थिक वर्ष कोणतं आहे तर 1 एप्रिल ते 31 मार्च हे आपल्या देशाचं आर्थिक वर्ष आहे. मग आता जे 1 फेब्रुवारी 2025 ला जे बजेट मांडलंय हे बजेट लागू होईल 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 या वर्षासाठी. तर या वर्षात सरकारला कुठून कुठून पैसे येईल आणि सरकार हे पैसे कुठे कुठे खर्च करेल याचा एक अंदाज मांडला जातो आणि त्या अंदाजालाच अंदाजपत्रक, अर्थसंकल्प किंवा बजेट असं म्हणतात. हे बजेट 1 फेब्रुवारीला यासाठी मांडलं जातं की 1 फेब्रुवारी ते 1 एप्रिल पर्यंतचा जो काळ आहे या काळात सरकार हे बजेट मांडतं, याच्यावर चर्चा होते आणि या बजेटला मान्यता मिळते आणि ही मान्यता मिळाल्यानंतर मग 1 एप्रिल पासून हे बजेट प्रत्यक्षात लागू होतं. आता तुम्हाला बजेट म्हणजे काय हे तर कळालं, परंतु अनेक लोकांचा हा प्रश्न आहे की या बजेटमध्ये 12 लाखापर्यंत टॅक्सला सूट दिलेली आहे, तर मग ही 12 लाखापर्यंतची टॅक्सवरची सूट कशी आहे ही आपण एकदम प्रत्यक्षात उदाहरणावरून पाहणार आहोत. मित्रांनो, या नवीन बजेटमध्ये कर आकारण्याचे असे स्लॅब पाडलेले आहेत. जर तुमचं उत्पन्न 0 ते 4 लाखापर्यंत असेल तर तुम्हाला 0 टॅक्स पडेल. जर तुमचं उत्पन्न 4 ते 8 लाखापर्यंत असेल तर तुम्हाला 5% टॅक्स, जर 8 ते 12 लाखापर्यंत असेल तर 10%, 12 ते 16 असेल तर 15, 16 ते 20 असेल तर 20%, 20 ते 24 लाखापर्यंत जर तुमचं इन्कम असेल तर त्याला 25% टॅक्स पडेल आणि जर तुमचं उत्पन्न 24 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला 30% टॅक्स पडेल. आता तुम्ही म्हणाल की इथं दाखवले 8 ते 12 लाखापर्यंत 10% इन्कम टॅक्स आहे आणि बजेटमध्ये तर असं सांगितलंय की 12 लाखापर्यंत टॅक्स हा फ्री आहे, तर मग असं का? तर मित्रांनो, सरकार आत्ताच्या बजेटनुसार आपल्याकडून या स्लॅबनुसार कर आकारणार आहे, परंतु या 12 लाखापर्यंत तुमच्यावर जो कर आकारला जाईल तो सरकार तुमच्याकडून घेणार नाही. या 12 लाखापर्यंत तुम्हाला सूट दिली जाईल. तर मग कशी कशी सूट मिळेल, चला प्रत्यक्षात आपण उदाहरणावरून पाहूया. जर एखाद्याचं उत्पन्न आहे 4 लाख रुपये, जर एखाद्याचं 4 लाख उत्पन्न असेल तर त्याला किती टॅक्स द्यावा लागेल? तर 4 लाखापर्यंत आपल्याला टॅक्स फ्रीच आहे. म्हणजे ज्याचं उत्पन्न वर्षाचं उत्पन्न या ठिकाणी हे जे उत्पन्न आहे हे वार्षिक उत्पन्न कॅल्क्युलेट केलेलं आहे. जर एखाद्याचं वार्षिक उत्पन्न 4 लाख रुपये आहे तर त्याला 0% टॅक्स पडेल. आता जर एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न आहे 8 लाख रुपये तर या व्यक्तीला किती टॅक्स भरावा लागेल हे आपण काढूया. तर 8 लाखाचं उत्पन्न, त्यातले हे जे 8 लाख आहे त्यातले 4 लाख इथे गेले ज्याच्यावर 0% आहे आणि उरलेले 4 लाख आहे ते या स्लॅबमध्ये बसतील ज्याच्यावर आहे 5% टॅक्स. मग 4 लाखाचे 5% किती होतात तर 4 पंचे 20,000 रुपये एवढा टॅक्स या व्यक्तीला भरावा लागला असता. परंतु त्याला आता 12 लाखापर्यंत टॅक्स फ्री आहे म्हणून या व्यक्तीला हा टॅक्स भरावा लागणार नाही. पुढचं एक उदाहरण आपण घेऊया. जर एखाद्या व्यक्तीला उत्पन्न आहे 12 लाख रुपये वर्षाला, जर एखाद्या व्यक्तीला 12 लाख रुपये उत्पन्न आहे तर या व्यक्तीला किती टॅक्स पडेल आणि तो त्याला भरावा लागेल की नाही, चला आपण कॅल्क्युलेशन करूया. या 12 लाखातले पहिले 4 लाख गेले तुमचं टॅक्स फ्रीमध्ये, दुसरे 4 लाख गेले याच्यावर तुम्हाला पडणार आहे 20,000 रुपये टॅक्स 5%. त्याच्यानंतरचे पुढचे जे तुमचे 4 लाख रुपये आहे त्याच्यावर पडणार आहे 10% टॅक्स, म्हणजे 10 चौक 40,000 रुपये. आता या व्यक्तीला एकूण टॅक्स किती भरावा लागला असता, हे 20 आणि हे 40, 60,000 रुपये. परंतु या व्यक्तीचं उत्पन्न 12 लाखाच्या पुढे अजून गेलेलं नाही म्हणून या व्यक्तीचं हे 60,000 रुपये आहे हे देखील माफ केले जाईल, कारण या व्यक्तीचं उत्पन्न आहे 12 लाखाच्या आत. आता इथं मजेची गोष्ट अशी आहे की एखाद्या व्यक्तीला जर 12,75,000 एवढं वेतन असेल, एवढा जर त्याचा पगार असेल तर या व्यक्तीला किती टॅक्स भरावा लागेल? आपल्याला तर 12 लाखापर्यंत टॅक्स फ्री आहे असं सांगितलंय, परंतु या व्यक्तीचं एक्स्ट्रा उत्पन्न आहे 75,000 रुपये, तर मग या व्यक्तीला किती टॅक्स भरावा लागेल? तर मित्रांनो, या बजेटमध्ये निर्मला सीतारामन मॅडमनी हेही सांगितलंय की हे जे वरचे तुमचे 75,000 आहेत हे 75,000 तुमचे टॅक्स डिडक्शन केले जाईल. म्हणजे तुमचा जो इतर खर्च आहे, तुमचा गाडी भत्ता असेल, तुमचा दवाखान्यासाठी खर्च असेल, हा जो इतर खर्च आहे तो खर्च या 75,000 मध्ये धरला जाईल आणि हे 75,000 ही तुमचे मायनस केले जातील. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न 12,75,000 पर्यंत असेल तरी तो व्यक्ती टॅक्स फ्री असेल, त्या व्यक्तीला कोणताही टॅक्स द्यावा लागणार नाही. परंतु मग जर एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न आहे 13 लाख रुपये तर या व्यक्तीला किती टॅक्स भरावा लागेल, चला आता आपण हे काढूया. आता इथं लक्ष द्या, जर एखाद्या व्यक्तीला 13 लाख रुपये उत्पन्न आहे तर तो व्यक्ती किती टॅक्स भरेल? जर व्यक्तीला 12,75,000 पर्यंत उत्पन्न आहे तर तो व्यक्ती पूर्ण टॅक्स फ्री राहतो, परंतु जर एखाद्या व्यक्तीला 13 लाख रुपये उत्पन्न आहे तर मग त्याला किती टॅक्स भरावा लागेल?
तर आपण पाहिलं की 4 लाखापर्यंत तुम्हाला फ्री आहे, झिरो टॅक्स. 4 लाख ते 8 लाख म्हणजे 4 लाख, या 4 लाखावर तुमचा 20,000 पडतो, पुढच्या या 4 लाखावर पडतो 40,000 आणि आता किती राहिले, हे झाले 12, आता राहिला 1 लाख, ह्या 1 लाखावर 15% किती पडेल तर हे झाले 15,000 रुपये. आता टोटल या व्यक्तीला किती टॅक्स भरावा लागेल तर हे 40, हे 20, 60, 70, 75,000 रुपये या व्यक्तीला टॅक्सच्या स्वरूपात सरकारला भरावे लागणार आहेत. म्हणजे या ठिकाणी समजून घेण्याची गोष्ट ही आहे, जर एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न आहे 12,75,000 पर्यंत तर हा व्यक्ती राहतो टॅक्स फ्री. परंतु जर एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न आहे 13 लाख, 12,75,000च्या पुढे कितीही त्याचं उत्पन्न असेल तर त्याला या स्लॅबनुसार पूर्णच्या पूर्ण टॅक्स भरावा लागणार आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सरकार पुढच्या आर्थिक वर्षासाठी उत्पन्न कोणत्या कोणत्या मार्गाने मिळवणार आहे आणि ते मिळवलेले उत्पन्न सरकार कशा पद्धतीने खर्च करणार आहे याचा जो हिशोब आहे, याचा जो ताळेबंद आहे तो ज्या पत्रकात मांडला जातो त्याला आपण अर्थसंकल्प किंवा बजेट असं म्हणतो. आता जे 1 फेब्रुवारीला बजेट मांडलं गेलं, अंदाजपत्रक मांडलं गेलं, त्या अंदाजपत्रकाचा कालावधी राहील 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026. हे आपलं देशाचं आर्थिक वर्ष आहे. या आर्थिक वर्षासाठी हे अंदाजपत्रक मांडलं गेलं. या अंदाजपत्रकात महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे 12 लाखापर्यंत जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नावर किती टॅक्स लावला जाईल, ही जी लोकांच्या मनातली शंका होती तो टॅक्स कसा लावला जाईल, त्याचं कॅल्क्युलेशन कसं येईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. मित्रांनो, जाता जाता हेही लक्षात ठेवा की देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प देशाचे वित्तमंत्री किंवा अर्थमंत्री मांडत असतात आणि आपल्या देशाचे सध्याचे वित्तमंत्री किंवा अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन मॅडम. या मॅडमने या वर्षाचा केंद्रीय अर्थसंकल्प मांडलेला आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बजेट किंवा अर्थसंकल्प म्हणजे काय ते पाहिलं आणि नवीन स्लॅबनुसार देशात उत्पन्नावर कशा पद्धतीने टॅक्स लावला जातो याबाबतचं कॅल्क्युलेशन आपण उदाहरणासह पाहिलं. जर व्हिडिओमध्ये काही शंका असेल तर खाली comment करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जर तुम्ही नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.